एक सुंदर, प्रेरणादायी स्वामी समर्थांची कथा. स्वामी समर्थांची कथा – वाट हरवलेला व्यापारी. पुण्याजवळच्या रामशेठ नावाचा एक धनाढ्य व्यापारी होता. त्याच्याकडे पैसा, प्रतिष्ठा, मोठा व्यापार सगळं होतं, पण मनात शांतता नव्हती. त्याची एकच मुलगी होती, सुमन. ती अतिशय प्रेमळ व बुद्धिमान. पण काही काळापासून तिचं आरोग्य बिघडू लागलं. कितीही डॉक्टर दाखवले, औषधे घेतली तरी काहीही फरक पडत नव्हता. रामशेठ दुःखी होऊन एके दिवशी म्हणाला, "देवा, माझ्या मुलीला ठीक करण्यासाठी मी सर्व काही देईन." व्यापारीचा अक्कलकोट प्रवास. एका रात्री रामशेठने स्वप्नात पाहिलं, एक तेजस्वी व्यक्तिमत्व त्याला म्हणत होतं, "अक्कलकोटला ये, तुझं समाधान तेथेच आहे." सकाळी उठताच त्याने विचार केला, हा इशारा स्वामी समर्थांचाच असावा. तो लगेच गाडी लावून अक्कलकोटकडे निघाला. वाळवंटासारख्या रस्त्यावरून जाताना त्याची गाडी अचानक चिखलात अडकली. संध्याकाळ होत होती. चालक आणि रामशेठ खूप प्रयत्न करत होते, पण गाडी हलत नव्हती. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला एक वृद्ध फकीर आला आणि म्हणाला, "अरे शेठ, प्रयत्न सोड, तुझी वाट अगोदरच ठरवलेली आहे. आज रात्री येथेच थांब." रामशेठ थोडा चकित झाला. "तुम्हाला माझं नाव कसं कळलं?" फकीर स्मितहास्य करत पुढे निघून गेला. चालक म्हणाला, "साहेब, हे स्वामींचे माणूस असेल बहुतेक." रात्रीचा अलौकिक प्रसंग. त्या रात्री रामशेठ गाडीतच झोपला. अचानक त्याला पायाजवळ कोणीतरी हल हलक्या स्वरात म्हणताना ऐकू आलं, "तात, चिंतामणी मागतोस आणि मन वेगळ्या गोष्टींमध्ये गुंतवतोस. उद्या भेट होईल." तो चकित होऊन उठला. कोण दिसलं नाही, परंतु वातावरणात एक अद्भुत सुगंध पसरला होता. रामशेठच्या मनात खात्री झाली, हे स्वामी समर्थच होते. पहाट होताच गाडी आपोआपच चिखलातून बाहेर आली, कोणत्याही जोराशिवाय. रामशेठला आश्चर्य वाटलं, पण त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती. स्वामींच्या दर्शनाचा क्षण. अक्कलकोटात पोहोचल्यावर तो समाधीस्थानी गेला. तिथे अनेक लोक होते. अचानक गर्दीतून स्वामींचा जयघोष आला. रामशेठने डोळे उघडून पाहिलं. संन्यास वस्त्रातील स्वामी समर्थ चालत येत होते. स्वामींचा दिव्य अनुभव, प्रत्यक्ष रूप नव्हे. रामशेठ त्याच्या पायावर कोसळला. "स्वामी, माझी मुलगी वाचेल ना?" स्वामी म्हणाले, "अरे व्यापारा, तुझं मुलीवरचं प्रेम खूप आहे, पण तिचं रक्षण मी आधीच केलंय. तू घरी परत जा." स्वामींच्या आशीर्वादाने रामशेठच्या अंगावर रोमांच उभे राहिले. घरी परतल्यावर घडलेला चमत्कार. रामशेठ घरी पोचला. घरात प्रवेश करताच त्याला घंटानाद ऐकू आला. त्याची मुलगी सुमन मोकळ्या अंगाने अंगणात फिरत होती, हसत होती. बायकोने धावत येऊन सांगितलं, "आज सकाळी अचानक तिची प्रकृती सुधारली. ती पूर्ण बरी झाली. डॉक्टरही म्हणतात, हे चमत्काराशिवाय शक्य नाही." रामशेठच्या डोळ्यात पाणी आले. त्याला आठवला स्वामींचा आवाज.
तुझं समाधान तेथेच आहे. त्याने स्वामी समर्थांची मूर्ती पुढे ठेवून कृतज्ञतेने नमस्कार केला. कथेचा संदेश: श्रद्धा आणि विश्वास यांची शक्ती अपरंपार आहे. संकट कितीही मोठं असलं तरी स्वामी समर्थांच्या कृपेने मार्ग नक्की मिळतो. मनापासून केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही.